पिकलेले नाहीत र.
बुवायला हार. काय?
घुले रे का वरी?
हा.
घुले रे.
एक दोन.
हाय, घे घे.
काय कुठे गेले बाबा कापसाचं काय बाई?
कोण?
गाई.
काय आहे तिथंच येत. म्या अरे रावजी म्हणलं खायापुरते झालेत तर. हा का काय काय झालं का?
बाळा.
पॅक आहेत का चांगली?
हा.
चांगले का?
हा जरा.
माझा होती या. पिकलेले आहेत का लय?
हा, आहे जरा बरी. बरं.
मगाची तीन आणि ही सहा, नऊ झाली.
हा.
नऊ झाली, नऊ.
दोन झाले का? हा, माहिती एक काय ढिला पडायचं रे.
अरे उलसेच खावं लागते, पावसा पाण्याच्या आळ्या असतात वय मधी.
माझं भले.
हम्म?
तिथले दोन कुठे गेले रे?
अरे नाही पिकलेले ते मगाच बघितलेत. बघा मंडळी, इतके सापडलेत बघा सीताफळ. हा काय ना काढले तर वरी येऊन मस्त पैकी. बघा ही. कशी क्वालीटी सीताफळाची बघा. कसे लागले, गोड आहे का?
गोडे.
पण पावसानं ह्या का असे उरलेत ह्या काही पावसानं. पण हे सीताफळ जरा बघून खावं लागते बघा, पावसानं आळ्या झालेल्या असतात. आता ह्याच्यात होत्या ना बरं का उद्या आळ्या.
नाही.
व्यवस्थित बघून खायचं असलं तरी बी. आता ही हे काही जरा आहे. आता ही खातो अजून. मी दोन खाल्लेत मगाच. हा का इकडे हे सगळा ढिगारा केला आहे आपले जनावर. ह्या का इकडे बांधली गाय आणि ह्या का इकडल्या ह्या सीताफळीचं काढले मागले. तर आता ही एक खाऊन घेतो. Quality and quantity no compromise, only on brand शेतकरी. sitaphal खाया कसं डोळे आहो.
आणि गवसतच की रे.
बास कर आता, उद्या बघू. खायचे असले तर आपल्याकडे या. क्वालिटीमध्ये आणि क्वांटिटीमध्ये बघा डोळे कसे आहेत. नंबर एकच माल कसा आहे, ब्रँडेड माल आहे, गावरान माल आहे. हे काय बाजारातलं नाही तसला एन केन हे ते ब्रँडेड माल. बघा घर किती मोठा आहे, ओरिजिनल पांढरा धोटोक माल आहे मस्त मस्तपैकी. कशी कडली क्वालिटी? नाद करायचा का? हा कवाच नाद करायचा ना आमचा. खायचं तर गावरान खायचं ओरिजिनल क्वालिटीमध्ये. तर मंडळी बघितलं का तुम्ही आताच? बघा हे किती मात्र ढिगारा केला बघा हे खाऊन खाऊन सीताफळ. तर बघितलं ना गावाकडलं जीवन कसं असते, ओरिजिनल क्वांटिटीमध्ये खायला आणि सगळं गावरान खायला असते. तर आजचा आमचा सीताफळाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.